आयुष कोमकर याच्या खुनानंतर पोलीस आणि पुणे महापालिका प्रशासनाने आंदेकर कुटुंबियांच्या आर्थिक नाड्या आवळण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार अनधिकृत मासळी बाजार पाडल्यानंतर सोमवारी आंदेकरांच्या प्रभाव क्षेत्रात अतिक्रमण कारवाई करण्यात आली. येथील टपऱ्या, स्टॉल, शेड, अनधिकृत फलक पाडण्यात आले. एरवी छोट्या मोठ्या कारवाईनंतर लगेच प्रसिद्धीपत्रक काढणाऱ्या पालिकेने याबाबत अधिकृतरित्या कोणतीही प्रतिक्रिया किंवा माहिती दिलेली नाही. आंदेकर कुटुंब नानापेठेत वास्तव्यात असून या परिसरातील व्यापाऱ्यांकडून खंडणी वसूल केल्याचा आरोपही आंदेकर टोळीवर असून तसेच तपासातूनही समोर आले आहे. या परिसरात आंदेकरांचे अनधिकृत मार्केट, फ्लेक्स, टपऱ्या आहेत. वाहतुकीला अडथळा होत असल्याची कल्पना असूनही महापालिकेचे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालय, मुख्य अतिक्रमण, आकाशचिन्ह परवाना आणि बांधकाम या विभागांनी या विरोधात कारवाई केली नाही. मागील आठवड्यात पोलिसांनी आंदेकरांचा मासळी बाजार पाडून टाकला. त्यानंतर पालिकेने सोमवारी कारवाई करून येथील अनधिकृत फ्लेक्स, टपऱ्या, शेड पाडून टाकले. मात्र महापालिकेच्या अतिक्रमण किंवा बांधकाम विभागाकडून या कारवाईची माहिती दिली गेली नाही. ही नियमित कारवाई असल्याचे भवानीपेठ क्षेत्रीय कार्यालयाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले.